नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेणी यावर आधारित संकीर्ण प्रश्नसंग्रह 3 यामधील उदाहरणे अभ्यासत आहोत. यातील 8 उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील उदाहरणांचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथे प्रश्न क्रमांक 9 बघा काय आहे. 207 या संख्येचे 3 भाग असे करा की त्या संख्या अंकगणिती श्रेणीत असतील व लहान 2 भागांचा गुणाकार 4623 असेल. आता 2007 ही संख्या आहे. आता समजा आता त्या संख्या आपण त्यांनी आपल्याला दिलेल्या नाही, पण 2007चे 3 भाग करायचे. मग त्या संख्या कोणत्या, तर ती आहे ए व ए वजा डी, ए आणि ए अधिक डी. मग आता T1 आपण काय समजली, ए वजा डी, T2 ए आणि T3 ए अधिक डी. मग आता उदाहरणातल्या पहिल्या अटीनुसार आपण काय केलेले आहेत, त्यांचे 3 भाग केलेले आहेत. ते कसे केले, ए वजा डी अधिक ए अधिक ए अधिक डी बरोबर 207, म्हणजे 207चे 3 भाग केले. मग आता इथे आपल्याला हा वजा डी अधिक डी कट झाला, राहिले हे 3a, म्हणून 3a बरोबर 207, म्हणून ए बरोबर 69. ह्या तिन्ही ह्या 207ला भाग दिला. आता मग आता आपल्याला काय मिळालं, <clears throat> T1 बरोबर 69 वजा डी, T2 बरोबर 69 आणि T3 बरोबर 69 अधिक डी. आता उदाहरणातील दुसऱ्या अटीनुसार आपल्याला काय सांगितले की त्यातल्या लहान 2 भागांचा गुणाकार 4623 असेल. मग आता लहान 2 भाग कुठले असणार आहेत याच्यामध्ये, तर साहजिकच 69 वजा डी हा एक लहान असणार आहे आणि 69 T1 आणि T2 हे लहान असणार आहे, T3 हा मोठा असणार आहे, कारण 69 अधिक डी म्हणजे त्याच्यामध्ये अधिक असल्यामुळे तो मोठा भाग असणार आहे. मग आपण त्यानुसार 69 वजा डी गुणिले 69 बरोबर 4023 आपलं 4623, म्हणून 69 वजा डी बरोबर 4623ला ह्या 69ने भागलं, मग आपल्याला उत्तर मिळालं 67. म्हणजे 69 वजा डी बरोबर किती मिळालं आपल्याला, 67 मिळालं. मग आता आपण काय करूयात, डी काढून घ्यायचं आहे आपल्याला. मग डी कसा काढतो आपण, तर T2 वजा T1. मग आता इथे आपल्याला T1 काय मिळालेलं आहे, 67. मग 69 वजा 67 बरोबर डी, म्हणून डी बरोबर 2 आपल्याला इथे मिळाले. मग आता यावरनं आपल्याला पहिली संख्या, दुसरी संख्या, तिसरी संख्या काढता येईल. पहिली संख्या काय आहे? T1 बरोबर ए वजा डी म्हणजे 69 वजा 2, म्हणून T1 बरोबर 67. दुसरी संख्या आपल्याला मिळाली T2 म्हणजे ए बरोबर 69 आणि तिसरी संख्या आपल्याला यामध्ये मिळाली ए अधिक डी म्हणजे 69 अधिक 2 म्हणून T3 बरोबर 71. याप्रमाणे आपल्याला त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण हे उदाहरण सोडवलेलं आहे. नववा प्रश्न आपला पूर्ण झाला. इथे प्रश्न क्रमांक 10 बघा काय आहे. एका अंकगणिती श्रेणीत 37 पदे आहेत. सर्वात मध्यावर असलेल्या 3 पदांची बेरीज 225 आहे आणि शेवटच्या 3 पदांची बेरीज 429 आहे. तर अंकगणिती श्रेणी लिहा. म्हणून एन बरोबर 37, मग मध्यक जो आहे तो एन अधिक 1 बरोबर छेद 2, म्हणून 37 अधिक 1 छेद 2 म्हणून 38 छेद 2 बरोबर 19, कारण 37 पदे आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग आता मधली 3 पदे आपल्याला कशी काढता येतील? तर शेवटचं पद आपल्या मधलं पद आपल्याला काय मिळालेलं आहे? 19 मिळाले. म्हणजे मधली 3 पदं काय आहेत? T18, T19, T20. म्हणून टी एनचं सूत्र घेतलं, त्यामध्ये या किमती ठेवल्या. म्हणून T18 बरोबर ए अधिक 18 वजा 1 गुणिले डी, T18 बरोबर ए अधिक 17 डी. म्हणून T19 बरोबर ए अधिक 18 डी, T20 बरोबर ए अधिक 19 डी. मग आता उदाहरणार्थ पहिल्या अटीनुसार T18 अधिक T19 अधिक T20 बरोबर किती सांगितले त्यांनी? 225. म्हणून ह्या तीनही किमती ठेवल्या 3 पदांच्या आणि आपल्याला काय मिळालं मग? ए अधिक 18 डी बरोबर 75. हे झालं समीकरण 1. हे आपल्याला ह्याला आपण 3ने भागून आपल्याला इथे मिळालेलं आहे समीकरण 1. आता उदाहरणातल्या दुसऱ्या अटीनुसार काय आहे? T35 अधिक T36 अधिक T37 बरोबर 429. मग परंतु T35 बरोबर ए अधिक 34 डी, T36 बरोबर ए अधिक 35 डी, T37 बरोबर ए अधिक 36 डी. म्हणून मग या तीनही पदांची बेरीज केल्यानंतर आपल्याला काय मिळतं? तर ए अधिक 35 डी बरोबर 143. हे झालं समीकरण 2. आता समीकरण 2मधनं समीकरण 1 वजा केल्यावरती आपल्याला डी मिळतो, तो मिळतो आपल्याला 4. आता इथे डी बरोबर 4 ही किंमत काय करायची आपल्याला समीकरण 1मध्ये ठेवायची, मग आपल्याला एची किंमत मिळते. त्याप्रमाणे आपण हे समीकरण 1मध्ये 4ची किंमत ठेवल्यानंतर एची किंमत आपल्याला मिळते 3. मग आता यावरून आपण पहिले पद, दुसरे पद, तिसरे पद काढू शकतो. तर पहिलं पद मिळालं आपल्याला ए, दुसरे पद मिळालं आपल्याला 7, तिसरं पद मिळालं 11. मग आता हे काय केलं आपण <coughs> टी एनमध्ये टी एनचं सूत्र घेतलं टी 37 काढण्यासाठी. मग ह्या सूत्रामध्ये आपण ह्या सगळ्या मिळालेल्या किमती ठेवल्या. मग टी 37 आपल्याला मिळाल्या 147. म्हणून आपण काय म्हणू शकतो की ती श्रेणी जी आहे ती आहे 3, 7, 11 आणि 147. तर याप्रमाणे आपण उदाहरण क्रमांक 10 सुद्धा अभ्यासलेला आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण इथंच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.